नमस्कार मंडळी, आपण बनवूया वरण भात kardaiची भाजी कशी बनवायची तुम्हाला मी सांगणार आहे. तुमचं आमच्या रेसिपी Jayshree Suraj रेसिपीमध्ये स्वागत आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, प्लीज प्लीज पूर्ण व्हिडिओ बघा, स्किप करू नका. आपण वरण भाताचा कुकर लावत आहोत. बघू शकता, तुरीची डाळ घेतली एक वाटी, त्यात पाणी टाकलं. तांदूळ घेतले दीड दीड वाटी, त्यात दोन ग्लास पाणी टाकलं. आता आपण कुकरमध्ये वरण भात लावून घेऊया. व्यवस्थित वरण भाताचं कुकर कसं लावायचं तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीने वरण भाताचं कुकर. आता आपण kardaiची भाजी स्वच्छ करून घेऊया, निसून घेऊया. कशा पद्धतीने निसायची हे मी तुम्हाला व्यवस्थित दाखवणार आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने kardaiची भाजी पानं त्याची व्यवस्थित काढून घ्यायची आहे. kardaiची भाजी खायला खूप चांगली असते, पौष्टिक आहार असतो.
सोबत घ्यायची आहे लसूण मिरची,
अशा पद्धतीने का कट करून घ्यायची आहे व्यवस्थित सर्व भाजी बारीक चिरून स्वच्छ धुवून घ्यायची आहे. ती पण एक पाण्याने एक दोन पाण्याने स्वच्छ भाजी धुवून व्यवस्थित निथळून घ्यायची आहे ती.
कांदा कापून घेतो.
त्यासाठी कांदा, लसूण, मिरची घेतली आहे. लसूण मिरची आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. लसूण आणि मिरची व्यवस्थित मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायची आहे. तुम्ही आमचा व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करून न स्किप करता बघा. आपण मस्त पेस्ट बनवली लसूण मिरचीची. कांदा, जिरे टाकूया. आता तेल तापलं आहे आपलं, त्यामध्ये कांदा टाकून घ्यायचा आहे. पालेभाजी आहे त्याच्यामुळे फक्त जिरेच टाकले आहे. आपण आपली पेस्ट बनवलेली ती टाकून घेतली आहे. पेस्ट पण एक व्यवस्थित तेलामध्ये मस्त फ्राय करून घ्यायची आहे. आपण ही भाजी सुकीच बनवायची आहे, रस्सा बनवायचा नाही त्याला. सुकी एकदम छान लागते. व्यवस्थित तिला ती एकदम थोडीशी होते, नंतर कमी होऊन जाते. एकदा गॅसवर परतल्यानंतर चवीनुसार मीठ टाकलं आहे आपण. आता आता आपलं तोपर्यंत कुकरसुद्धा झालं आहे. कुकरमध्ये वरण भात तयार झाला आहे. बघू शकता डाळ आणि आपले भात शिजून झाला आहे व्यवस्थित. आपण आता वरणाला फोडणी देऊन घ्यायची आहे. वरण आता आपण आपलं भात झाला आहे, वरण आता चांगलं हटून घ्यायचं आहे मस्तपैकी. गरमागरम वरण भात, भाजी, पोळी आपण बनवूया. त्यासाठी वरण फोडणी देण्यासाठी टोमॅटो, कोथिंबीर, लसूण, मिरची, हळद, जिरे, मोहरी इत्यादी साहित्य लागणार आहे. मोहरी, जिरे, लसूण, मिरची तेलामध्ये टाकून घेतली आहे. व्यवस्थित फ्राय करून घ्यायची आहे लसूण आणि मिरची. त्यामध्ये टोमॅटो टाकायचा आहे. टोमॅटो पाच पाच ते दहा मिनटं व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. पाच ते दहा मिनटं चांगलं परतवून घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकली आहे, हळद टाकली आहे. बघू शकता एकदम अशा पद्धतीने तुम्ही वरण बनवा, खूप छान होतं, टेस्टी होतं. आता आपला टोमॅटो मस्त शिजला आहे एकदम छान. त्यामध्ये आपण आपलं वरण टाकून घ्यायचं आहे. डाळ शिजलेली एकदम टेस्टी होते असं वरण. त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊया. आता आपली तोपर्यंत भाजी पण शिजली आहे एकदम व्यवस्थित. तोपर्यंत वरण पण उकळून आलं आहे आपलं. आता वरण झालं, टोम वरण झालं आहे, त्यामध्ये कोथिंबीर टाकून घेतली आहे आपण. भाजी पण छान शिजली आहे, भात पण तयार, पोळी पण झाली आहे आपल्या एकीकडं. आपण आता व्यवस्थित डब्बा भरून घेऊया. तुम्ही बघू शकता पोळी, भात. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ बघा. व्हिडिओ व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद मंडळी.